मी ह्या ठिकाणी आपला सर्व रसिक प्रेक्षक आणि व्ह्युअर्स जे आहेत, जे मोबाईलमधून थेट आमच्या गप्पा टप्पांना सहकार्य करता, लाईक्स करता, सबस्क्राईब करता, बेल आयकॉन बेल बटन न विसरता दाबता मुळात, सो त्या सगळ्यांसाठी आवर्जून सांगणं आहे की तुमच्यासाठी एक वेगळी पर्वणी. आता आपण अ, कोल्हापुरी, कोकणी महोत्सव, मालवणी महोत्सव, अ, असे सगळे महोत्सव आपण अनुभवतो. मात्र आज नितेशजी पवार आराध्य फाउंडेशन याच्या माध्यमातून अकरा, बारा, तेरा आणि चौदा ह्या चार दिवशी नरे पार्क मैदान परळ इथं दर्जेदार खाद्य संस्कृतीचा हा महोत्सव राबवला जातोय. सो त्याचं नाव आहे थाळी गावाकडची, जिथं अनेक विविध प्रकारचे विविध प्रांतातील खाद्यपदार्थ आपल्याला एकाच ठिकाणी खायला मिळण्याची एक छान संधी आहे. शिवाय सोबतीला दर दिवशी विविध कार्यक्रम मनोरंजनाचे असणार आहेत. मी सचिन श्रीधर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. येताय ना, आलंच पाहिजे आणि खाताय ना रे बाबांनो, खाल्लंच पाहिजे. खाता तुम्ही, पोट भरतं आमचं, पैसे मात्र तुमचे. धन्यवाद, thank you so much. अकरा, बारा, तेरा तारखेला आणि चौदा तारखेला थेट इथं भेटूया नरे पार्क मैदान परळ. धन्यवाद. या, मी तुमची वाट बघतोय. Thank you.
पोळी
आणि साक्षी महिला बचत गट सावजी ह्या स्टॉलच्या इथे सुद्धा काही अ, आमचे मुस्लिम बांधव आहेत.
पंचवीस रुपये एक ना? पंचवीस रुपये एक पुरणपोळी.
अ, सो त्यांना आपण शुभेच्छा देऊ.
आणि मोदक कसं एक पीस एक पीस आहे का पंचवीस रुपये?
ईद मुबारक भाई, ईद मुबारक. और के आज ईद का सेलिब्रेशन आप इधर करेंगे?
अच्छा. आणि इथे एगलेस मावा केक चाळीस रुपये एक पीस.
आप अकेले आए?
ईद एंजॉय का दिन रहते ना.
सही बात है. अकेले आए कि कोई आए?
आणि एगलेस ब्राउनी आहे पन्नास रुपये एक पीस.
भाभी जी आप कैसे? सलाम. और बाकी बाकी अरे क्या खाने वाले आज स्पेशली
साठ रुपये एक पीस आहे. इथे पाणीपुरीचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटणार आहे आपल्याला.
ईद सेलिब्रेशन साठी? इथं येऊन पुरणाची पोळी खाल्ली त्यांच्यासाठी जरा झोप
स्टॉल सुद्धा इथे पाहायला भेटणार आहे.
कारण नॉनव्हेज माझं आवडतंय ना.
बसून खाण्याची सुद्धा छान अशी व्यवस्था इथे केलेली आहे, पाहू शकता आपण.
सुरमई आहे आणि बांगडा, वा.
खरवस
सगळी हे काय कलेजी, वा.
हा हा
हो सो तांडेल्स किचन के यहाँ पे आने के बाद चिकन मसाला, कलेजी मसाला, मटन मसाला, कोळंबी मसाला, तिसऱ्या मसाला, रावस करी, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय, बांगडा फ्राय, भाकरी, तांदूळ, राईस, सगळं काही मिळतंय.
कशी आहे थाळी? शंभर रुपये. आणि ही कशी आहे? अच्छा, पण स्टॉल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. वडे आहेत, मस्तच वडे सुद्धा आहेत.
आणि मी पाहतो इथं खूप स्वस्त दरात आहे, खूप स्वस्त माफक दरात तुम्हाला तांडेल्स किचन वरती हे सगळं मिळणार आहे.
अरे वा, मस्तच. आणि कसे आहे दादा वडे? एकशे वीस.
आणि अ, तुमचं वहिनी नाव?
आणि प्लेट कशी आहे? शंभरला. एकच व्हरायटी आहे ना?
कुठून आपण आलात?
एकच व्हरायटी आहे. कशी आहे पुरणपोळी?
मैदानामध्ये या, ज्या ठिकाणी थाळी गावाकडची आराध्य फाउंडेशन आयोजक नितेशजी पवार यांची ही संकल्पना आहे.
एकशे पन्नासला एक. अच्छा. आणि कचोरी कशी आहे?
अकरा, बारा, तेरा, चौदा चार दिवस रंगणारा हा सोहळा आहे.
पन्नासला दोन. पिठलं आहे आणि हे काय आहे?
तिथे या आणि तांडेल्स किचनला भेट द्या.
पिठलं वांग्याचं भरीत.
बघा, हे सगळे तुमची सेवा करायला सज्ज आहेत.
आणि हे कसं आहे?
तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
किती?
आणि सावजी टेस्ट अरे असते तरी कशी बघू इथे टेस्ट करा आणि मग तुम्हाला अनुभव येईल याचा.
कसं आहे ताई? कसं आहे?
अडीचशे रुपये थाळी.
सो खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
अडीचशे रुपये थाळी.
Thank you so much.
आणि थाळीमध्ये काय असणार आहे?
पुढचा स्टॉल जो आहे,
भाकरी?
ए मटन, एक भाकरी, राईस,
या स्टॉलचं नाव घेण्यापूर्वी पुन्हा एकदा नम्रतेची
अच्छा,
एक कांदा लिंबू येणार.
विनंती आहे, या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे.
वजरी आहे का?
हा वजडी आहे, हे चिकन आहे, कलेजी आहे.
कलेजी पण आहे. स्टॉलला पण आपण पाहू शकता, पण अजून तयारी चालू आहे.
तर आपणही तयार राहायचंय. सुनील कदम बेलोस्कर आपण तयार राहायचंय.
तर यांचे रेट पण इथे दिलेले आहेत आणि तयारी ते चालू आहे.
प्रेमा मुणगेकर मुणनकर आणि शोभना रणदिवे आपणही तयार राहायचंय.
पुढचा स्टॉल आहे इथे. तर आपण आता पुढच्या स्टॉलला जाऊया.
नरेंद्र दत्त आपणही तयार राहायचंय.
हे कुठलं चिकन आहे ताई?
अजूनही बरीचशी नावं येत आहेत, सो त्याप्रमाणे आपण नावं घेणार आहोत.
कुठलं आहे? सावजी आहे. आणि हे कुठलं?
सो पुढचा स्टॉल जो आहे अस्सल कोळी,
मटन आहे सावजी. आणि हे काय आहे?
हे सावजी सुक्क चिकन आहे,
जिथं मटन मसाला हंडी, चिकन मसाला हंडी,
अच्छा
अजून वजडी वगैरे तयार व्हायचे अजून.
चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, कोळंबी बिर्याणी,
अच्छा, तयार व्हायची अजून. अरे वा, आज पहिलाच दिवस आहे.
मांदेली, पाया सूप आहे,
मांदेली, पाया सूप, हो हो तोंडाला पाणी, चिकन कलेजी, मटन कलेजी,
चिकन कलेजी आहे, मटन कलेजी, एक प्रॉन्स करी आहे,
प्रॉन्स करी, कोंबडी वडे, वजरी आहे, सुकं चिकन आहे, ग्रेव्ही चिकन आहे, सोलकढी आहे आणि सोलकढीच्या बाजूला कढईमध्ये गरमागरम तेल सुद्धा आहे जे उकळत आहे.
कोंबडी वडे आहे, वजडी आहे, सुकं चिकन आहे, ग्रेव्ही चिकन आहे, सोलकढी आणि कोंबडी वडे.
आई, आपण कुठून आलात?
शहापूरवरून आलंय.
अ, शहापूर. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की दादर परळवर आलेत, नाही, शहापूरवर आले. आणि अस्सल खवय्यांसाठी आगरी कट्टा. प्रोप्रायटर स्नेहल पातकर, समर्थ महिला बचत गट चालवतात, खातिवली, शहापूर. मला असं वाटतं आपण ह्यापूर्वी कुठल्या तरी इव्हेंटला भेटलोय, पण मात्र तितकीशी आपली ओळख झाली. पण तर तुमचं कौतुक करतोय आणि मी पाहिलंय की चार वाजल्यापासून तुम्ही इथं आला होतात आणि तुमच्यासोबत दादा, तुमचं नाव काय? पातकर. संतोष पातकर. मूछे हो तो नथुलाल जैसी हो वरना बघा ना, मस्तकावरती मस्त असा छान टिळा आणि पीठ याला मिशी आणि रुबाबदार. आगरी कोळी बांधव असतील किंवा खाद्यप्रेमी असतात, खाद्यावर खाद्यावरती प्रेम करणार, त्यांच्या बॉडी लँग्वेजवर कळतं की ते खूप अं, खाण्याचे खूप शौकीन आहेत. तुमचं नाव?
संतोष पातकर.
संतोष पातकर. तुमच्यासोबत आणखी कोण कोण आहे इथे?
माझी बायको आहे, मामा आहे, आई आहे आणि हे भाऊ आहे.
मामा, भाऊ, आई आणि लाडकी हक्काची बायको, हो ना? सो हे सगळी मेहनत कोण इथे सगळेच करतात?
सगळे.
जास्त मेहनत कोणाची असते स्टॉलवर?
माझी.
तुमची असते. ठीक आहे, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आई जगदंबा, गणपती बाप्पा तुमचा व्यवसाय चांगला हो, चार दिवस अ, हे मंतरलेले जावो या शुभेच्छा आहेत. आई बरं आहे ना? सगळं ठीक आहे ना? भेटूया.